नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अमोल गोविंद चव्हाण, कन्सल्टंट आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हार्ट अटॅकचे प्री मॉनिटरी सिम्पटम्स म्हणजेच हार्ट अटॅक येण्याच्या पूर्वी आपल्याला काही साईन आणि सिम्पटम्स म्हणजेच काही मायनर लक्षणे असतात पेशंटला, जे आपण ओळखू शकतो आणि ज्याच्यामुळे आपण अत्यंत लवकरात लवकर आपल्या पेशंटसाठी ट्रीटमेंट घेऊ शकतो, म्हणजेच संभाव्य जीवाचा धोका टाळू शकतो आणि प्राण पण वाचवू शकतो पेशंटचा. तर हे जे प्रीमॉनिटरी सिम्पटम्स आहेत त्यांना आयडेंटिफिकेशन करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या पेशंटची लवकरात लवकर ट्रीटमेंट करता येईल. कॉमन प्रिमॉनिटरी सिम्पटम्स म्हणजे छातीमध्ये अस्वस्थपणा वाटणे. बऱ्याचदा पेशंटला छातीमध्ये दडपण वाटतं, आवळल्यासारखं वाटतं, ओढल्यासारखं वाटतं. विशेषतः हे जे सिम्पटम्स मी तुम्हाला सांगितले ते काम करताना, चालताना वाढतात आणि विश्रांती घेतल्यावर ते कमी होतात. दुसरं प्रीमॉनिटरी सिम्पटम्स म्हणजे ॲसिडिटी सारखं वाटणे, जळजळ होणे, अपचन होणे. तिसरं प्रीमॉनिटरी सिम्पटम म्हणजेच दम लागणे. अगदी थोडंसं चाललं तरी सुद्धा दम लागतो, छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटी केल्या तरी दम लागायला लागतो. पेशंट विश्रांती घेत असतो तरी सुद्धा त्यांना दम लागत असतो, अस्वस्थपणा वाटत असतो किंवा त्यांना घाम येत असतो. कधी कधी झोपेत सुद्धा त्यांना दम लागायला लागतो किंवा घाम फुटत असतो. चौथं प्रीमॉनिटरी सिम्पटम म्हणजे एक्सेसिव्ह फटिगॅबिलिटीज, म्हणजेच अस्वाभाविक थकवा येणे. म्हणजेच अगदी जे आपण डेली रुटीन काम करत असतो त्या रुटीन कामामध्ये सुद्धा त्यांना दम लागायला लागतो. छोट्या मोठ्या काम करताना सुद्धा त्यांना थकवा येत असतो. हे सिम्पटम विशेषतः वृद्धांमध्ये आणि स्त्रियांमध्ये जास्त आढळून येतात. पाचवं प्रीमॉनिटरी सिम्पटम्स म्हणजे दुसऱ्या भागांमध्ये दुखणे, म्हणजेच अर्थात जबड्यामध्ये दुखणे, डाव्या हातामध्ये दुखणे, कधी कधी दोन्ही शोल्डरमध्ये किंवा बॅकमध्ये दुखणे, इपिगॅस्ट्रिक म्हणजे पोटाच्या वरच्या भागात दुखणे, हे सुद्धा प्रीमॉनिटरी सिम्पटम्स असू शकतात. नुसतंच एक्सेसिव्ह स्वेटिंग म्हणजे नुसतंच घाम येणे, विशेषतः कोल्ड स्वेट्स म्हणजेच थंड वातावरण असताना चिकट घाम येणे, अचानक घाम येणे, हे सुद्धा प्रीमॉनिटरी सिम्पटम्स असू शकतात. हा घाम बॉडीला ब्लड फ्लो चांगला न मिळाल्यामुळे होत असतो. कधी कधी प्रीमॉनिटरी सिम्पटम म्हणजे नुसतंच भीती वाटणे, मला काहीतरी होणार आहे, माझ्या जीवाला धोका होणार आहे, असले भावना सुद्धा प्रीमॉनिटरी सिम्पटम म्हणून प्रेझेंट करू शकते आपल्याकडे. कधी कधी प्रीमॉनिटरी सिम्पटम्स मध्ये चक्कर येणे, गरगरणे, कधी कधी बेशुद्ध सुद्धा होणे, हे सुद्धा प्रीमॉनिटरी सिम्पटम्स हार्ट अटॅकचे असू शकतात. मित्रांनो, अपचन सुद्धा प्रीमॉनिटरी सिम्पटम असू शकतो. बरेचदा पेशंट्स माझ्याकडे येतात, मला गॅस झाली असे सांगतात.
मला वरच्या भागात जळजळ होत आहे, दुखतंय असं सांगतात. हे सुद्धा हार्ट अटॅकचे प्रिमॉनिटरी सिम्पटम असू शकतात. मित्रांनो, प्रत्येक वेळेस हे प्रिमॉनिटरी सिम्पटम्स अर्थातच हार्ट अटॅक येण्याच्या पूर्वीचे जे सिम्पटम्स आहेत ते सगळेच आपल्याला दिसणे आवश्यक नाही. बऱ्याचदा हे सिम्पटम्स काही छोट्या वेळेसाठीच येतात, शॉर्ट स्पॅनसाठीच येतात किंवा ये जा करत राहतात. तर ह्या सिम्पटम्सकडे बारकाईने लक्ष देणे आणि त्याला पटकन हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्हाला हे सिम्पटम्स किंवा लक्षणे आढळून येतात, तुम्ही इमिजिएटली तुमच्या पेशंटची केअर केली पाहिजे, त्याला विश्रांतीमध्ये ठेवलं पाहिजे आणि त्यांना इमिजिएटली हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं पाहिजे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आवश्यक त्या इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे.